नमस्कार, आपण पावसासंदर्भात महत्त्वाची अपडेट पाहत आहोत. शेतकऱ्यांनो, पेरणीची घाई करू नका. मान्सूनचा जोर कमी होण्यासाठी शक्यतो मान्सूनने महाराष्ट्रात प्रवेश केला असून शेतकऱ्यांनी पिकांच्या लागवडीची आणि पेरण्यांची लगबग सुरू केली आहे. दरम्यान ज्या भागात पूर्व मोसमी पावसाने हजेरी लावली अशा शेतकऱ्यांनी पेरण्या आणि कापसाच्या लागवडीही केल्या आहेत. पण मराठवाडा, विदर्भात मान्सूनचा पाऊस कधी पोहोचणार आणि शेतकऱ्यांनी पेरण्या कधी कराव्यात या संदर्भातील ही माहिती. मान्सून कुठापर्यंत पोहोचला? मान्सून आज महाराष्ट्रातील हरनोई, बारामती व तेलंगणातील निजामाबादपर्यंत पोहोचला असून मान्सून पुढे सरकण्यासाठी अनुकूल वातावरण कायम आहे. मध्य महाराष्ट्रात पाऊस कसा? मुंबईतल्या या पावसामुळे नैऋत्य मान्सूनची अरबी समुद्रीय शाखा ऊर्जितावस्थेत येऊन मान्सून उर्वरित महाराष्ट्रात म्हणजे मुंबईसह संपूर्ण कोकण, खानदेश, नाशिक, नगर, छत्रपती संभाजीनगर तसेच संपूर्ण पुणे, सातारा, सांगली जिल्ह्यापर्यंत खेचला जाऊ शकतो. तिथे म्हणजे अठरा जिल्ह्यात बुधवार दिनांक बारा जूनपर्यंत मध्यम ते जोरदार पूर्वमोसमी वा मोसमी पावसाची शक्यता जाणवते. महाराष्ट्रात खरीप पेरणीची स्थिती काय असू शकते? महाराष्ट्रात पंधरा जूनपर्यंत जो काही पाऊस होईल त्या ओलीवरच चांगल्या प्रतीच्या जमिनीत व जिथे दहा सेंटीमीटर चांगली ओल साध्य झाली असेल, म्हणजे पेर उतार न नंतर पीक रोप तीस ते चाळीस दिवस दम धरेल अशाच खात्रीच्या ठिकाणी वीस जून दरम्यान पेरणी होऊ शकते. त्यामुळे शेतकऱ्यांनी खो खात्रीच्या ओलीवरच व सिंचनाची काही सोय असेल अशाच ठिकाणी स्वतःच्या निर्णयावरच पेरणीचं धाडस वीस जून दरम्यान करावं. कारण पंधरा जून नंतर कदाचित पुन्हा पावसाचा जोर कमी होण्याची शक्यता नाकारता येत नाही. म्हणून फार सावधगिरीने, संयमाने पेरणीचे पाऊल टाकावे. नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.